प्रभात मंडळी, सुप्रभात. मी स्वप्नील कत्र आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर मंडळी, वाजलेत सकाळचे 5 आणि आम्ही कुठे निघालो आहे? गावी नाही निघालो आहे, आम्ही निघालो आहे दादरला sidhhivinayak बाप्पांच्या दर्शनाला. थोडा उशीर झाला, लवकर जायचं होतं, पण चला नाही आपण निघालो आहे आता. <clears throat> चला, आमच्या गाडीनेच निघालो आहे, तर चला पटपट जाऊ, कारण मला परत दुधाला पण यायचं आहे. चला बाप्पांच्या पाया पडून येऊ. समीक्षाच्या मनात आलं होतं, बरेच दिवस आलं होतं, पण आज जरा मुहूर्त भेटला, तर चला आज जाऊन येऊ पटकन. सकाळी सकाळी रस्त्यावर जरा वर्दळ कमी आहे, त्याच्यामुळे आपण गाडीनेच जाण्याचा निर्णय घेतला आहे. आणि सकाळी सकाळी मी स्वेटर नाही घातलं आहे, कानटोपी पण नाही घातली, त्यामुळे थंडी प्रचंड लागते. असं पण चला निघालोय. सरळ LBS road पकडलाय, लाल बहादूर शास्त्री मार्ग, आणि तो पकडून पकडून चाललोय पुढे. आता इकडे आले कुर्ल्याला, समीक्षा पेट्रोल भरायला गेली आहे इकडे पेट्रोल पंपवर. सकाळी सकाळ पहाटेची वेळ आहे म्हणून अजून अर्धा पाऊण तासाने पर फुल वर्दळ होईल रस्त्याला. आलो आपण 20 ते 25 मिनिटात, 20 मिनिटातच आलो आपण. 5:30 वाजून गेले. हां चला आता आरती भेटेल आपल्याला, जाऊ आपण.
Take the next left onto
आरती चालू आहे मंडळी. चला आपण चांगल्या वेळेला आलो, गर्दी तर आहेच. चला जाऊ आपण. आम्ही मंडळी ह्या ह्याच्यामध्ये बॅरिकेडिंगमध्येच प्रदक्षिणा मारतोय. हे बघा, इथे आतमध्ये जायचंय, पण बॅरिकेडिंग केले. तदेव देव देव न वाचा मनसेन्द्रियैर्वा आत्मता वा स्वभाव माधवं गोपिका वल्लभं जानकीनायकं राम.
तुमचाच व्हिडिओ काढ, थांबा. काढून दिलं तर काढेल ना.
हे बघा, बाप्पांचं दर्शन झालेलं आहे आणि आता मारुतीरायांचं दर्शन. गेल्याला आपण इथनंच मुखदर्शन घेतलं होतं. आज आपल्याला जवळ योग आला. दीपमाळ. चला मंडळी, देवाचं दर्शन झालेलं आहे सकाळी सकाळी, छान वाटलं. मग मी दोनदा तीनदाच आलो या मंदिरात. मागे एकदा आलो, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, पण तेव्हा आपल्याला मुखदर्शन घेऊन परत जावं लागलं होतं. पण आता आपल्याला झालं दर्शन. गर्दी आहे सकाळी सकाळी, आधी आता तर सुट्ट्या पण चालू आहेत, त्यामुळे लोक येतात. आणि खास करून शक्य म्हणजे आपल्याला आरती भेटली देवाची, ते पण बरं वाटलं जरा. चला आता जाऊया, आपल्याला दूध वाटायला जायचं आहे परत सकाळी. झालं आता, आता किती, आता वर्दळ चालू होईल, तर चला आपण लवकर निघूया. मंडळी, आम्ही आमच्या गाडीला पण हार घातलाय आणि टीका पण लावलाय समीक्षाने. तर चला आता आपण निघूया. जातच होतो तर इथे बघा आपण गणेश मंदिर शिवाजी पार्कला आलोय, उद्यान नगेश गणेश मंदिर. तिथे पाया पडून जाऊ आपण. एक बाप्पांचं दर्शन घेतलं. इथे बघा, चल चप्पल इकडे काढायच्या. दीपमाळ बघा. हा हे बघा, हे मंडळी शिवाजी पार्क. मी पहिल्यांदाच आलो इथे. आणि हा बघा इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा. बघा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सकाळी सगळे लोक ह्याला आलेत. बिल्डिंगही बघा किती. चला आता निघूया आपण. मंडळी, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचं स्मृतीस्थळ हे बघा मंडळी. आता हे बंद आहे, नाही तर आपण आज जाऊन दर्शन घेतलं असतं. बघा मंडळी, मंडळी, गणेश उद्यान मंदिराचं पण दर्शन घेतलं आहे, शिवाजी महाराजांचं पण दर्शन घेतलं आणि बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळाचं पण बाहेरूनच दर्शन घेतलं. आणि आता मंडळी चाललो आहे आपण प्रस्थान. आपल्याला डिटेलमध्ये व्हिडिओ नाही करायला भेटला, आपल्याला हे माहीत नव्हतं, पण आपण आलो. आणि तर चला आधी निघूया आता, कारण दुधाला पण उशीर होतो आपल्याला. काय सगळे मंडळी बघा, खाडीचा एरिया.
आता कसं?
खाली खाली सरळ एक्सप्रेस आहे म्हणे.
खाली जायचंय ना?
खाली का वर जायचं आहे घातली का मला कळलं ना. नाही, वरतूनच जायचं होतं वाटतं. सर आलं काय मंडळी, आम्ही sidhhivinayak आलो, sidhhivinayak नगरमधनं दर्शन घेऊन आलो आता. पण खूप लवकर गेलो, लवकर आलं. दर्शन पण झालं छान ना समीक्षा, व्यवस्थित दर्शन पण झालं, लाईनशी लाईन लावून छान दर्शन झालं, आरती भेटली. मेन म्हणजे मुख्य म्हणजे गणपती बाप्पांची आरती भेटली. त्यानंतर मग थोडंसं पूर्ण फिरायला भेटलं, लगेच आलो. येताना आम्ही ह्याच्यावरनं आलो, वेस्टर्न एक्सप्रेस हायवेने आलो. जाताना BKCमधनं गेलो होतो, माहीमवरनं. तर पण झालं काय नाही, जास्त काय नाही, 20-25 मिनिटाचं अंतर आहे आमच्या मॅक्स टू मॅक्स ना समीक्षा, रोड मोकळा असेल तर. हा, कारण मागच्या वेळेला आम्ही हेच बँड्राला गेलो होतो तर आम्हाला पाऊण तास लागला होता ना समीक्षा, असं आहे. तर चला या, आम्ही सकाळपासून चहा नव्हतो आम्ही, म्हणजे बोललो आज का न खाता पिता जायचं, तर आज चला येऊन चहा बटर खाल्ला.
बरं आहे, 4 वाजता कमी झालं.
मंडळी 11:30 झाले आणि आपलं दूध वाटून झालं आत्ताचं, चाललं घरी. पण हे वातावरण बघा ना कसं होतं, सकाळी एकदम फ्रेश वाटत होतं, पण आभाळ आभाळ आल्यासारखं वाटतं एकदम. आणि धड ऊन पण नाही, काय नाही, एकदम वातावरण अचानक धुळीसारखं पण झालं आहे. आणि एकदम असं
तुम्ही हिशोब केलात का?
हा हा केला. मंडळी 11:30 झाले आणि आपलं दूध वाटून झालं आत्ताचं, चाललं घरी. पण हे वातावरण बघा ना कसं होतं, सकाळी एकदम फ्रेश वाटत होतं, पण आभाळ आभाळ आल्यासारखं वाटतं एकदम. आणि धड ऊन पण नाही, काय नाही, एकदम वातावरण अचानक धुळीसारखं पण झालं आहे. आणि एकदम असं
तुम्ही हिशोब केलात का?
हा हा केला. मंडळी आता दूध टाकून आलो आणि आता यांनी नाश्ता करायला आहे. समीक्षाने मुगाची भाजी इथे छान बनवली आहे, चपात्या बनवल्या. सकाळी सकाळी आम्ही नाश्ता करून नव्हतो गेलो, मग अशी थोडीशी चहा आणि बटर खाल्ले, पण आता लय कडकडून भूक लागली, तर न्याहारी करूया मस्त की. समीक्षा चहा पिते, मी नाही, मी एकदाच चहा पितो. आता मुगाची भाजी खाऊया मस्त. या मंडळी आता इथे जेवायला बसलो आपण. आज परत समीक्षाने उरलेले भोंड्याचं पिठाचं परत भोंडे बनवले. इथे चटणी आहे मस्त की, ताक आहे, भाजी आहे.
वर तेल आहे.
तर चला या जेवायला. आज मंडळी माझं नेट एकदम स्लो चालतंय, काय कळत नाही.
कामामुळे उशीर झाला जरा. आज खूप दिवसांनी जरा नेटवर्क इश्यू झाला होता, फायबरचा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे नेट गेलं होतं सगळं, नेट डाऊन होतं सगळं, त्याच्यामुळे काही काम नाही झालं सगळं व्यवस्थित. आता मग थांबून सगळं काम केलं, झोपले सगळे. आणि आज झालं काय, सकाळी लवकर उठलो होतो आपण, sidhhivinayak बाप्पाच्या दर्शनाला गेलो होतो. ते दर्शन केल्यानंतर येता येता थोडं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, त्याच्यानंतर उद्यान गणेश मंदिर, बाळासाहेब ठाकरेंचं स्मृतिस्थळ थोडं थोडं बघितलं आणि त्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर दूध बीध टाकलं सगळं, जो पडलो तर नाहीच आडवा. त्यानंतर थोडं कामासाठी खाली गेलो होतो बँकेत, ते करून आलं. त्यानंतर ऑफिसचं काम होतं आणि ऑफिसचं काम अक्षरशः आता 1:30 वाजला. तर आता झोपतो मंडळी, पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.